भारताचा इतिहास, संस्कृती व आदर्श. या पृथ्वीच्या पाठीवर जर असा कोणता एखादा देश असेल की ज्याला पुण्यभूमी हे गोड आणि अन्वर्थक नाव अगदी यथार्थपणे देता येईल, जर असे कोणते एखादे स्थान असेल की जेथे जगातील सर्व जीवांना आपल्या कर्मफलाचा उपभोग घेण्यास्तव यावे लागेल, असे एखादे ठिकाण असेल की भगवत लाभाची आकांक्षा बाळगणाऱ्या प्रत्येकाला अंती जिथे येऊन दाखल व्हावेच लागेल, जर असे एखादे स्थान असेल की जिथे माणसात कोमलता, शुचिता, दया, दाक्षिण्य, क्षमा प्रभृती सद्गुणांचा इतर कुठल्याही पेक्षा अधिक विकास झाला आहे, जर अशी कोणती एखादी भूमी असेल की जिला अंतर्दृष्टीचे आणि आध्यात्मिकतेचे माहेरघर म्हणता येईल, तर ती म्हणजे आपली ही मायभूमी भारतच होय. राजनैतिक वा सामाजिक श्रेष्ठता हा कदापि आमच्या जातीचा जीवनोद्देश नव्हे. तो आमचा जीवनोद्देश कधीही नव्हता आणि लक्षात ठेवा, कधी होणारही नाही. आपल्याला असे आढळून येते की भारताने संपत्ती हे केव्हाच आपले उद्दिष्ट ठेवले नव्हते. दुसऱ्या कोणत्याही देशाने जितकी संपत्ती कधी मिळवली असेल त्यापेक्षाही कदाचित जास्तच अशी प्रचंड संपत्ती त्याने मिळवली आणि तरी देखील संपत्ती हे त्याने आपले ध्येय मानले नाही. कित्येक शतके भारत हा एक बलिष्ठ देश होता आणि तरीही आपल्याला दिसून येईल की त्या राष्ट्राने सत्ता हे कधीही आपले ध्येय मानले नाही. दुसऱ्यांचा मुलूख जिंकण्यासाठी, दुसऱ्यांना नष्ट करण्यासाठी त्यांनी कधीही देशाबाहेर पाऊल ठेवलेले नाही. स्वतःच्या देशाच्या मुळाच्या सीमेतच ते लोक पूर्ण समाधानी असून त्यांनी कधीही कोणाशी युद्ध केले नाही, कारण साम्राज्याचे वा सौव सार्वभौमपणाचे वैभव हे भारताने आपले इष्टसाध्य असे कधीही मानले नाही. एकंदरीत काय की संपत्ती व सत्ता हे काही भारताचे साध्य नव्हतेच. माझ्या बंधूंनो, आपल्या मातृभूमीचे भवितव्य खरोखरच उज्ज्वल आहे, कारण प्राचीन उपनिषद कालापासून आपण जगाला आव्हान दिले, न प्रजया न धनेन त्यागे नैके अमृतत्व मानुषुः, कैवल्य उपनिषद. संततीने नव्हे, धनाने नव्हे, केवळ त्यागानेच अमृतत्व प्राप्त होते. मानववंशामागून मानववंशाने हे आव्हान स्वीकारले आणि त्यांनी वासनांच्या पातळीवर राहूनच जगाचे कोडे सोडवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. ते सर्व यात अयशस्वी झाले. त्यांच्यापैकी जुने मानववंश सत्तेच्या आणि धनाच्या अभिलाषेने उत्पन्न होणाऱ्या दुष्टतेच्या आणि दुःखांच्या भाराखाली लुप्त झाले आणि जे नवे आहेत त्यांचे पतनही काही फार दूर नाही. शांती विजयी होईल वा युद्ध, सहनशीलता यशस्वी होईल का असहनशीलता, चांगुलपणा विजयी होईल का दुष्टपणा, बाहुबल यशस्वी होईल का बुद्धिबल, ऐहिकता विजयी होईल का आध्यात्मिकता, या प्रश्नांचा अजून निर्णय व्हायचा आहे.
आपण आपला प्रश्न अनेक युगांपूर्वीच सोडवला आहे आणि आपण जे उत्तर तेव्हा शोधून काढले त्याला आपण सद्भाग्याच्या व दुर्भाग्याच्या कालातही धरून राहिलो आणि कालाच्या अंतापर्यंत त्याला धरून राहण्याचा आपला मानस आहे. आपले उत्तर आहे अहिकाविषयी अनासक्ती, त्याग. समस्त मानवजातीचे आध्यात्मिकीकरण हाच हाच आहे भारताच्या जीवनकार्याचा मूलमंत्र. हेच आहे भारताच्या शाश्वत गीतांचे ध्रुवपद. हाच आहे त्याच्या अस्तित्वाचा कणा. हाच आहे भारतीयतेचा मूलाधार. हेच आहे भारताच्या जीवनाचे मूल प्रयोजन. या त्याच्या जीवनमार्गापासून तो कधी विचलित झाला नाही. मग राज्य तारतारांचे असो, तुर्कांचे असो, मोगलांचे असो अथवा इंग्रजांचे. पाश्चिमात्य मापाने पौरात्य स्त्रियांचे मूल्यमापन करणे अयोग्य होय. पाश्चात्यांच्या दृष्टीने स्त्री ही एक भोग्य वस्तू आहे, ती पत्नी आहे. पौरात्यांच्या दृष्टीने ती माता आहे. मातृत्वाच्या भावनेविषयी हिंदू फार आदर बाळगतात आणि संन्याशांनाही जमिनीवर मस्तक टेकवून आपल्या आईला प्रणाम करावा लागतो. सतीत्वाविषयीचा खूप आदर आपल्यात आहे. भारतात माता हे कुटुंबाचे केंद्र असते आणि तीच आपला सर्वोच्च आदर्शही आहे. आम्हाला ती ईश्वराची प्रतिनिधी वाटते, कारण ईश्वर विश्वाची जननी आहे, ईश्वर एकच आहे हे सत्य प्रथमतः एका स्त्री ऋषीने ऋषिणीने शोधून काढले आणि वेदांच्या प्रथम ऋचांपैकी एकीत ते सत्य तिने ग्रथित केले. प्रार्थनेतून ज्याचा जन्म झाला आहे तो आर्य होय आणि विषयासक्तीतून जो जन्माला आला तो अनार्य होय. भारतात हा सिद्धांत इतक्या सखोलतेने मान्य झाला आहे की तिथे विवाहपूर्ती जर प्रार्थनेने झाली नसेल तर अशा विवाहाला देखील आम्ही व्यभिचार मानतो. पावित्र्य हाच आमच्या समाजाचा मुख्य आधार आहे. संस्कृत भाषेचे साहित्य भांडार अनेक काव्यरत्नांनी समृद्ध आहे. त्यातील दोन महाकाव्ये अत्यंत प्राचीन आणि आकाराने बरीच मोठी आहेत. या दोन्ही महाकाव्यातून प्राचीन आर्यावर्ताची संस्कृती व सभ्यता, तत्कालीन आचार विचार व सामाजिक परिस्थिती इत्यादींचे अत्यंत हृदयंगम चित्र रेखाटलेले दृष्टोपत्तीस पडते. या दोघातही परत रामायण हे अधिक प्राचीन आहे. रामायणाला प्रभू रामचंद्रांची जीवनकथा व चरित्र म्हणता येईल. राम आणि सीता भारतीयांचे आदर्श आहेत. भारतवासी बालक बालिका आणि विशेषतः कुमारिका सीतेची पूजा करत असतात. सीतेप्रमाणे विशुद्ध, पतिपरायण आणि सहनशील होणे हीच भारतीय नारीची सर्वोच्च आकांक्षा होय. महान म्हणजे मोठा अथवा गौरवसंपन्न आणि भारत म्हणजे भरतराजाचा देश. हे महाकाव्य भारतातील सर्वसाधारण जनतेला अत्यंत प्रिय आहे. होमरच्या काव्याचा जसा ग्रीसवर तसा महाभारताचाही भारतीय जनतेवर सखोल प्रभाव पडलेला आहे.
धर्मभीरू दुर्बल चित्ताच्या वृद्ध धृतराष्ट्राच्या हृदयातील न्याय आणि पुत्रवात्सल्य यांचे द्वंद्व, कुरुवृद्ध पितामह भीष्मांचे उन्नत चारित्र्य, राजा युधिष्ठिरांचा उज्ज्वल धर्मभाव, इतर चारही पांडवांचे उच्चशील, त्यांचे शौर्यवीर्य आणि ज्येष्ठ भ्राता राजा युधिष्ठिरावरील त्यांची अगाध भक्ती आणि त्यांचा अपूर्व आज्ञाधारकपणा, मानवी ज्ञानाची परिसीमाच अशा पुरुषोत्तम श्रीकृष्णाचे अजोड व्यक्तिमत्व आणि या पुरुषचरित्रापेक्षा कोणत्याही बाबतीत कमी ठरणार नाहीत अशी तपस्विनी राणी गांधारी, पांडवांची स्नेहमयी जननी कुंती, पतिपरायण सर्वसहिष्णू द्रौपदी वगैरे नारीरत्नांची चरित्रे इत्यादी सारे या महाभारतात अत्यंत हळुवारपणे आणि कौशल्याने रेखाटले गेले. ही व महाभारतातील असलीच इतरही शेकडो अनुपम चरित्रे आणि रामायणामधील नाना सुंदर चरित्रे गेल्या हजारो वर्षांपासून समग्र हिंदू जातीची अक्षय संपत्ती होऊन बसली असून ती हिंदूंच्या आचारांची, विचारांची, चारित्र्याची आणि नीतिमत्तेची आधारशिलाच होत. खरोखरच रामायण आणि महाभारत हे दोन ग्रंथ प्राचीन आर्यांची जीवनचरित्रेच असून ते ज्ञानाचे सुविशाल विश्वकोशच होत. त्यांच्यात संस्कृती सभ्यतेचा जो आदर्श चित्रित केला गेला आहे तो आत्मसात करण्यासाठी अखिल मानवजातीला अजूनही दीर्घकाल भगीरथ प्रयत्न करावे लागणार आहेत. या समस्त चरित्रांचे अनुशीलन करीत असताना एक गोष्ट सहजच तुमच्या ध्यानात येईल आणि ती म्हणजे पाश्चात्य आदर्श आणि भारतीय आदर्श यामधील फरक. पाश्चात्य देश म्हणतात, कर्म करा, कर्म करून आपली शक्ती दाखवा. भारत म्हणतो, दुःख कष्ट सहन करा, सहिष्णुतेद्वारा आपली शक्ती दाखवा. माणूस अधिकात अधिक किती जास्त वस्तूंचा मालक होऊ शकतो हे पश्चिमेने दाखवून दिले, तर माणसाचे कमीत कमी किती थोड्या वस्तूंनी भागू शकते, तो किती त्याग करू शकतो हे भारताने दाखवून दिले. आपल्या या मायभूमीचे अवघ्या जगावर अपार ऋण आहे. आपल्या देशाच्या इतिहासाकडे मी पाहतो तेव्हा मानवी मनाच्या विकासासाठी त्याने जे भरीव कार्य केलेले आहे असा दुसरा एकही देश मला पृथ्वीच्या पाठीवर दिसत नाही. म्हणून माझ्या या देशाची मी निंदा करीत नाही. मी आपल्या देशबांधवांना सांगतो, तुम्ही आजवर चांगलेच केले आणि आता अधिक चांगले करण्याचा प्रयत्न करा. आमचा धर्म हा तुमच्या धर्मकल्पनेत येण्याच्या पूर्वी तीनशे वर्ष अस्तित्वात होता, तरी पुरील वरील पुऱ्यावरून तुम्ही जर सिद्धी करू शकाल की तुमचा धर्म अगोदरचा आहे तर आम्ही हिंदू लोक ते मान्य करण्यास तयार होतो. विज्ञानाच्या बाबतीत हेच खरे. भारताने प्राचीन काळी आरंभीचे शास्त्रज्ञ, वैद्य सर्व काही पुरवले होते आणि सर विल्यम हंटर यांच्या मतानुसार भारताने विविध रासायनिक द्रव्यांचा शोध लावून आणि विद्रूप झालेले कान आणि नाक कसे दुरुस्त करावेत हे तुम्हाला शिकवून आधुनिक वैद्यकशास्त्रातही भर घातली. गणिताच्या बाबतीत तर भारताने याहूनही अधिक कार्य केले, कारण बीजगणित, भूमिती, ज्योतिषशास्त्र आणि आधुनिक विज्ञानाचा विजय असे मिश्र गणित या सर्वांचा भारतात शोध लागलेला आहे. इतकेच नव्हे तर वर्तमानकालीन सर्व सुधारणांची आधारशिला असे जे दहा अंक ते भारतातच शोधले गेले, त्यांची नावे देखील विस्तृत आणि संस्कृत आहेत.
आणि काय सांगावे? स्वामी विवेकानंद, भारताचा इतिहास, संस्कृती, आदर्श, माझा भारत अमर भारत.